सकल दिव्यांग संघटनेचे अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन आमदार आनंद भोंडारकर यांच्या कार्यालयावर याबाबत सविस्तर बातमी अशी की आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गतचा दिव्यांगसाठीचा दरवर्षीचा तीस लाख रुपये निधी खर्च व खासदार एमपिलेड्समधील दिव्यांगांचा दरवर्षीचा राखीव तीस लाख रुपये खर्च करण्यात आला नसल्यामुळे तसेच लोकसभा राज्यसभा विधानसभा विधानपरिषद यामध्ये दिव्यांगांसाठी कुठलेच प्रश्न उपस्थित करण्यात येत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून माजी मुख्यमंत्री खासदार आमदार यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन सुरू करून लोकप्रतिनिधींचे लक्ष आपल्या मागण्यांकडे वेधून घेतले आहे शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी क्रांती दिनी आणि रक्षाबंधन दिनी सकल दिव्यांग संघटनेच्या आंदोलनाचा अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलनाचा सहावा टप्पा नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद तिडके बोंडारकर यांच्या बोंडार येथील कार्यालयावर धडकला केंद्र व राज्य शासनाचा दिव्यांगांचा वर्षाकाठीचा निधी आमदार खासदारांनी त्वरित खर्च करून दिव्यांगांना जगण्यासाठी बळ देऊन स्वतःच्या पायावर उभे टाकण्यासाठी शासनाचा निधी देऊन त्यांना उद्योग उभारून जीवन जगण्यासाठी राज्य व केंद्र शासनाच्या निधीची गरज असते हा निधी खासदार आमदार खर्च करत नसल्यामुळे सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने मागील काही दिवसांपासून भीक मागून आंदोलन आमदार खासदार यांच्या घरापुढे करून सहाव्या टप्प्यातील आंदोलन दक्षिण मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील तिडके बोंडारकर यांच्या कार्यालयापुढे हजारो दिव्यांगांच्या वतीने करण्यात आले आमदारांनी स्वतः निवेदन स्वीकारून दिव्यांगांसाठी निधी त्वरित खर्च करणार असल्याचे आश्वासनही आमदार आनंद पाटील तिडके यांनी यावेळी आंदोलनकर्त्यांना दिले तो प्रश्न शंभर टक्के मी सोडवणार आहे तीस लाख असतील चाळीस लाख असतील जे काही निधीचा विषय आहे ते डी बी ओशी मी चर्चा करून त्यामध्ये कशा पद्धतीनं ते निधी वितरण करायचं आहे त्या पद्धतीने मी करणार आहे आज दिव्यांग बांधव माझ्याकडे आले होते काही दिव्यांग भगिनी पण माझ्याकडे आल्या होत्या त्यांनी आज राखी पौर्णिमा आहे त्या निमित्ताने त्यांनी मला भाऊ म्हणून राखी बांधलेली आहे आणि निश्चित भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार रा आहे असा शब्द मी त्यांना दिलेला आहे आणि खरंच दिव्यांग बांधव जे आहेत दिव्यांग बहिणी आहेत त्यांना परमेश्वरानंच एक मार दिलेली आहे आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे त्यामध्ये निश्चित मी त्यांच्या पाठीशी आहेच आणि त्यांच्यासाठी जे काही उपाययोजना किंवा शासनाच्या माध्यमातून करता येईल ते मी निश्चित करणार आहे त्यांचे काही प्रश्न आहेत ते पण प्रश्न मी नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये मांडणार आहे आणि त्यांना ज्या पद्धतीनं न्याय देता येईल ते न्याय देण्याचं काम मी माझ्या वतीने करणार आहे खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेचा सहावा टप्पा मला वाटलं होतं माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव साहेब यांच्या घरावर मोर्चा आंदोलन नेल्याच्यानंतर मला नांदेड जिल्ह्यामध्ये इतर कुठल्या आमदार खासदारांच्या घरावर आंदोलन मोर्चा नेण्याची वेळ येणार नाही परंतु दुर्दैव आमचं दिव्यांगाचं की पंधरा जून दोन दोन हजार पंचवीस रोजी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाणसाहेबांच्या घरावर मोर्चा नेऊन आंदोलन नेऊन त्याच्यानंतर राजेश पवार आमदार नायगाव विधानसभा मतदारसंघाचे यांच्या घरावर नेल्याच्या नंतरही आम्हाला आज इथे यावं लागलं हे खरंच दुर्दैव आणि आज खरं पा Tá, tá. आजचं हे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंददादा पाटील तिडके बोंडारकर साहेबांच्या इथं आज आंदोलन आणण्याचं कारण म्हणजे आमदार निधीमधला जो दरवर्षीचा दिव्यांगाचा राखीव तीस लक्ष रुपये आहे आमच्या आम दिव्यांगांचे प्रश्न लोक अधिवेशनामध्ये उपस्थित करावं आमच्या दिव्यांगांचे प्रश्न मांडावं दिव्यांगांच्या ज्या काही रेल्वेच्या असतील एस टी परिवहन महामंडळाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या मार्गी लावाव्या माझे मुखबधीर कर्णबधीर दिव्यांग आहेत अंध दिव्यांग आहेत तसेच हिमोपिलिया दिव्यांग आहेत या सर्वांचे प्रश्न जे त्यांना आम्ही मागणी निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही आज आंदोलन काढलं खरं पाहता बोंडार हे गाव आज संबंध देशामध्ये एकदम संवेदनशील असं प्रकरण झालेलं आहे माननीय पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन माननीय पोलीस प्रशासनाने दोन दिवसापासून आमचा पाठपुरावा करून आमच्याशी विचारमसरत करून कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा अबाधित प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन तथा नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तृक्ष असे पोलीस निरीक्षक माननीय रोकडे साहेब यांनी कालपासून हा मोर्चा हे आंदोलन कसं शांततेत पारवलं यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आज माननीय आमदार भोंडारकर साहेब मुंबईहून आज सकाळी नांदेडला उपस्थित झाले नांदेडला आल्याच्यानंतर सकाळपासून त्यांनी इथं ते कार्यालयातच आमच्यासाठी थांबले आणि आमचं निवेदन स्वीकारून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आमचा जो दिव्यांगाचा तीस लक्ष रुपये जो आमदार निधी आहे तो दरवर्षी खर्च करणारच पण त्याच्यापेक्षाही जास्त कसा निधी खर्च करता येईल हे सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तसेच आमच्या मागण्याच्या अनुषंगाने जे काही मुकबदीर कर्णबधीर असतील हिमोपिलिया रुग्ण असतील अंध दिव्यांग असतील सकल दिव्यांगासाठी ज्या काही आजच्या आमच्या निवेदनातील मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी पूर्णता करून सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आणि आजचं आमचं या सहावा टप्प्याचं आंदोलन आमचं आजचं थांबलं मी आपल्या माध्यमातून उर्वरित जे आमदार खासदार आहेत त्यांना असा इशारा तथा विनंती तथा मागणी करतो की कृपया आमचा अंत पाहू नये पंधरा जूनपासून आम्ही सुरू केलेलं आहे आंदोलन आमचं आंदोलन पावसाळी अधिवेशनामध्ये आपण लोकांनी आमचे प्रश्न उपस्थित केले नाहीत म्हणून आम्हाला मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशनावर धडकावं लागलं आता आम्हाला आपल्या उरलेल्या आमदार खासदारांच्या घरी यायचं नाही कृपया आपण आम्हाला ती वेळ येऊ देऊ नये आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी आम्ही आता आजच्या या सव्या टप्प्यापर्यंत आंदोलन मोर्चे नेले त्यांना विनंती आहे की परत आम्हाला तुमच्या घरी येऊ द्यायची बाळी येऊ देऊ नका आपण जे आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासनाची पूर्तता करा अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये नांदेड जिल्ह्यातला कुठलाही खासदार आमदार असेल किंवा त्यांचे राष्ट्रीय पक्ष असतील त्यांना आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही यासं मी आपल्याला ते इशारा देतो